नमस्कार, LokshaktiTV1 या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण हे विशेष पाहुणे जे आमंत्रित केलेले आहे ते आहे करिअर मार्गदर्शक प्राध्यापक विजय नवले सर, जे महाविद्यालयीन तरुणांना करिअरबद्दल आणि व्यवसायाबद्दल मार्गदर्शन करतात आणि त्यांना योग्य तो रस्ता दाखवतात. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आजच्या तरुणांपुढे व्यवसायाबद्दल, करिअरबद्दल कोणकोणती आव्हानं आहेत?
आज करिअरच्या अनेक संधी उपलब्ध आहेत. पूर्वी नव्हतं एवढं आज वातावरण जे आहे ते आर्थिक स्तरावरचं वातावरण हे पोषक आहे. शहरं विकसित झालेली आहेत, ग्रामीण भागातसुद्धा सगळ्या गोष्टी पोचलेल्या आहेत. त्यामुळे एक खूप मोठा एक चांगला प्लॅटफॉर्म हा मुलांसाठी तयार झाला. आता याच्यातली आव्हानं जी आहेत ती कोणती आहेत? या आव्हानांमध्ये पहिलं आव्हान आहे ते विद्यार्थ्यांचं स्वतःचं स्वतःबद्दलचं आहे. त्याच्यामध्ये वेळ वायाला घालवणारी, टाइमपास करणारी, करमणूक करणारी, मज्जा करणारी, ध्येय नसलेली अनेक तरुण मंडळी आपण जेव्हा पाहतो तेव्हा लक्षात येतं की ही मुलं ही स्वतःच स्वतःसाठी समस्या निर्माण करत आहेत. म्हणजे आईवडिलांचा कदाचित असलेला चांगला बॅकग्राऊंडचा भाग सुद्धा वायाला जाऊ शकेल अशी परिस्थिती या मुलांच्या पुढे. आता ज्या मुलांमध्ये या गोष्टी अडचणीच्या नाहीत परंतु ते प्रगती करतात, प्रयत्न करतायत, त्यांच्या पुढची जी आव्हानं आहेत त्या आव्हानांमध्ये निश्चितच एक मोठी स्पर्धा जी निर्माण झाली आहे त्या स्पर्धेमध्ये एखादं कौशल्य जर नसेल तर काही वेळा हे आव्हान बनून जातं. कधीकधी कौशल्य असून सुद्धा आणि शिक्षण असून सुद्धा ज्याला सॉफ्ट स्किल म्हणतो आपण, जी संभाषण कौशल्य आहेत ती जर नसतील तर अडचण निर्माण होऊ शकते. अगदी क्वचित काही ठिकाणी पैशांची समस्या म्हणजे उद्योजकता सारखं क्षेत्र असेल ज्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट सॅव्ही जर व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी ती असते. परंतु आपण पाहतो की हल्ली फायनान्सच्या अनेक स्कीम्स आणि याच्यामुळे तोही मुद्दा पूर्वीसारखा आव्हान म्हणून राहिलेला नाही आहे. या आव्हानांमध्ये आज आपण युवकांमध्ये असलेली जी ज्याला आपण विजन म्हणायला पाहिजे अशी विजन जर त्याच्याकडे असेल, त्याची कर्तृत्व शक्ती असेल, त्याचं शिक्षण उत्तम असेल तर मात्र त्या विद्यार्थ्यांना, त्या युवकांना विशेष आव्हानं नसतात, ही वस्तुस्थिती.
सर, आजच्या तरुणांनी व्यवसाय निवडावा की बिझनेस निवडा, आपला बिझनेस निवडावा का महाविद्यालयीन शिक्षण घेऊन कुठंतरी नोकरी शोधावी, ह्या दोन याच्यात आजचा तरुण गुरफटलेला आहे किंवा कन्फ्युजनमध्ये, आपण काय सांगू शकता?
पूर्वी तरुणांची मोठी संख्या ही नोकरी करण्याकडे आकर्षित होत होती आणि व्यवसाय काही मोजके लोक करायचे. मधल्या काळामध्ये काही वर्ष नोकरी करून मग व्यवसाय करू असं म्हणणाऱ्यांची संख्या होती. आता मात्र परिस्थिती बदललेली आहे. आता नोकरी मागणाऱ्यांपेक्षा मला आता स्वतःचा स्टार्टअप चालू करायचा आहे असं म्हणणारी मुलं उपलब्ध आहेत. याची कारणं पण आहेत. कारण नंबर 1, नोकऱ्यांची संख्या कमी झालेली आहे. सरकारी आस्थापनांमध्ये प्रायव्हेटायझेशन झाल्यामुळे सुद्धा नोकऱ्या कमी उपलब्ध आहेत. ज्या नोकऱ्या उपलब्ध आहेत त्यातल्या काही मोजक्या जर नोकऱ्या सोडल्या म्हणजे सॉफ्टवेअर, IT किंवा कॉर्पोरेट सेक्टर किंवा मॅनेजमेंट सेक्टर, वैद्यकीय सेवा किंवा उच्च शिक्षित मंडळी, सरकारी नोकरी हे जर सोडलं तर उरलेले म्हणजे जवळजवळ 90% ज्या नोकऱ्या आहेत त्या कमी पगाराच्या नोकऱ्या आहेत. त्यामुळे कमी पगाराची नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा स्वयंरोजगार चालू करतो असं मुलं म्हणत असतात. तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे हल्लीची मुलं ही स्वकेंद्री काही प्रमाणात झाली. त्याचं कारण एकत्र कुटुंब पद्धती ही जाऊन आता स्वतंत्र कुटुंब ही पद्धती आली आहे. सगळेजण मी आणि माझं सगळं याबद्दलचा विचार करताना दिसतात. त्यामुळे सामूहिकता कमी झाल्यामुळं माणसाच्या वैयक्तिक एकटेपणाला किंमत अधिक प्राप्त झाली आहे, जे पूर्वी युरोपियन देशांमध्ये आपल्याला जाणवायचं, भारतामध्ये ते झालेलं आहे. याचा निगेटिव्ह न बोलता मी असं म्हणेल की याचा फायदा असा झाला आहे की आता मी कोणाच्या अंडर काम करणार नाही असं तरुण म्हणतात. म्हणजे याच्यातून उद्योजकता निर्माण होण्याची प्रक्रिया वाढली आहे. अजून एक मुद्दा आहे तो म्हणजे भारताची इकॉनॉमी गेल्या 70 वर्षांच्या कष्टातून आणि गेल्या 10 वर्षांच्या ॲक्सिलरेशनमधून अशा पद्धतीची तयार झाली आहे. त्याचं कारण कोणी एकटा दुकटा नसतो, तर संपूर्ण भारतातल्या सगळ्या लोकांच्या प्रयत्नातून जी आत्ता इकॉनॉमी तयार झाली आहे ती इकॉनॉमी आउटसोर्सिंगसाठी अत्यंत महत्त्वाची ठरलेली आहे. कोणतंही काम सेंट्रलाइज पद्धतीने न होता ते आउटसोर्स केलं जातं आहे आणि याच्यातून छोटे उद्योजक तयार व्हावेत अशी एक प्रकारची व्यवस्थाच निर्माण झाली आहे. या सगळ्या रचनेमध्ये कौशल्य विकास, शिक्षण आणि सॉफ्ट स्किल याच्याबद्दलचं सुद्धा एक प्रकारे चांगलं प्रशिक्षण विद्यार्थ्यांना ग्रामीण भागांपर्यंत देखील मिळताना दिसतंय आणि म्हणून उद्योजकतेकडे लोकांचा कल वाढलेला आहे. पण सगळ्यांनी उद्योजकता करायची नसते. शांत सुस्वभावी स्वभावाची मंडळी, ज्यांना मोठे ॲम्बिशन्स नाहीत, ज्यांना 10 ते 5 नोकरी हवी आहे, ज्यांना बसून काम करायचं आहे, ज्यांना कामांमध्ये प्रामाणिकपणे काम करायचं आहे परंतु खूप पैसा मिळवणं किंवा खूप मोठं ध्येय नाही, ज्यांना मोठे रिस्क घ्यायची इच्छा नाही आहे, ज्यांना डेअरिंग करण्यापेक्षा सॅटिस्फॅक्शन हे ज्यांना महत्त्वाचं आहे, ज्यांना स्टॅबिलिटी महत्त्वाची आहे, ती मंडळी मात्र नोकरी करताना दिसतात. पण ज्याला नोकरी करण्याची मानसिकता आहे त्याने नोकरीच केली पाहिजे, ज्याला व्यवसाय करण्याची मानसिकता आहे त्याने व्यवसाय केला पाहिजे. मी नेहमी असं म्हणतो, ज्याला खूप पैसे कमवायचे तो व्यक्ती उद्योजकतेच्या मागे जातो, ज्याला काहीतरी करून दाखवायचे तो उद्योजकतेच्या मागे जातो, जो स्वतः निर्णय प्रक्रियेमध्ये काबिल आहे तो उद्योजकतेत जातो. आणि अन्य मंडळी ती पण कमी नसतात, नोकरीसाठी सुद्धा वेगळी कौशल्य लागतात, नोकरी करणं पण सोपं नाही, त्याच्यामध्ये सुद्धा तो नोकरी करू शकतो.
कोणकोणत्या छोट्या छोट्या उद्योगातून तरुणांनी सुरुवात केली पाहिजे व्यवसायाची?
आत्ता प्रत्येक गोष्टीमध्ये आउटसोर्सिंग चालू झालं आहे. मी असं जे म्हणालो त्याचा अर्थ असा होतो की म्हणजे जसं हॉटेल चालवायचं तर हॉटेल चालवणारा हा मोठा व्यावसायिक झाला, पण मग त्याला जो भाजीपाला सप्लाय करणारा व्यक्ती आहे तो एक व्यवसाय. आता तो व्यक्ती एका हॉटेलला सप्लाय करणार नाही, तो कदाचित त्याच्या उपनगरातल्या कदाचित 50 हॉटेल्सला तो सप्लाय करतो. म्हणजे हा झाला छोटा व्यवसाय केवळ भाजीपाला पुरवण्याचा. दुसरा मुद्दा आहे की हॉटेलमध्ये समजा आपण उदाहरण हॉटेलचं घेतोय, समजा तुमच्याकडे पेपर नॅपकिन्स असतात. पेपर नॅपकिन्स तयार करणारा छोटा व्यावसायिक झाला, पेपर नॅपकिन प्रोव्हाइड करणारा छोटा व्यावसायिक झाला. म्हणजे इथे पुन्हा दुसरी सिस्टीम लागते की जी उपयोगाची असते आणि तो हॉटेलवाला हे काही करत नाही, तो बाहेरनं घेतो. त्यामुळे छोटे व्यवसाय. हाऊसकीपिंगची व्यवस्था जी आहे, पूर्वी हाऊसकीपिंग हे स्वतंत्र स्वतःचेच असायचे, आता हाऊसकीपिंगसाठी एखादी एजन्सी पाहिली जाते. म्हणजे हाऊसकीपिंग हा एक छोटा उद्योग झाला. त्याच्या पुढचा उद्योग म्हणजे सिक्युरिटी. सिक्युरिटी हे पूर्वी त्या हॉटेलचेच कर्मचारी पाहायचे, आता सिक्युरिटीची पण एजन्सी असते. अशा पद्धतीने छोटे व्यवसाय अनेक क्षेत्रांमध्ये आउटसोर्स स्वरूपात पाहायला मिळतात.
सर, जे उद्योजक असतात ते लॉस होतात किंवा ते हे होतात, काय म्हणतात त्याला, त्या पैशामुळे लॉस होतात, तर नेमकं कशामुळे ते लॉस होतात?
त्याची कारणं अनेक असू शकतात.
हां.
लॉस होण्याचं कारण काही व्यक्ती प्रधान कारण आहेत की त्या व्यक्तीचा स्वभाव, त्या व्यक्तीची कामाची पद्धत, त्याचं फायनान्सवरचं कंट्रोल, त्याचे अनावश्यक असे खर्च, हे कारणं त्याची असू शकतात की ज्याच्यात त्याला लक्षात नाही आलं व्यवसाय कसा करायचा ते, त्याचं बिझनेसबद्दलचं नॉलेज नसणं, त्याची क्वालिटी नसणं. म्हणजे समजा तुम्ही एखादा व्यवसाय चालू केला पण त्याच्यात गुणवत्ताच नाही, तर तो व्यवसाय कस्टमर अभावी बंद पडू शकतो. जर तुम्हाला बिझनेस चालवायचा कसा माहीत नाही आहे, माणसं हँडल करायची माहीत नाही आहेत, तो व्यवसाय बंद पडू शकतो. ह्या दोन्ही गोष्टी आहेत, पण तुम्हाला फायनान्स मॅनेज कसा करायचा माहीत नाही, आणायचे पैसे कुठनं, पैसे खर्च कसे करायचे हे माहीत नसेल, तो व्यवसाय लॉसमध्ये जातो. याच्या व्यतिरिक्त मार्केटमधला सिच्युएशन खराब झाली म्हणून व्यवसाय लॉसमध्ये जाऊ शकतो. शासनाच्या काही धोरणांमध्ये तो व्यवसाय समजा अडचणी सापडला तर व्यवसाय लॉसमध्ये जातो. व्यवसाय लॉस होण्याची अनेक कारणं.
सर, एका साईडला व्यवसाय उभे राहतात आणि एका साईडला व्यवसाय लॉस होतात, तर हा जो ताळेबंद आहे हा त्यातून जो उद्योजक नैराश्यात जातो, तर त्याला तुम्ही काय सांगू शकता आणि कुठला मंत्र देऊ शकता?
सातत्याने बदल करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जो व्यवसाय करताय त्याच्यामध्ये जसं आता मी काही कारणं सांगितली व्यवसाय लॉस होण्याची, तर त्यातलं आपल्याशी संबंधित जे कारण आहे ते लक्षात आलं पाहिजे, त्याच्यावर सुधारणा केली पाहिजे. लॉस होतोय म्हणजे काय की त्याच्यामध्ये त्याचं लक्षच नाही. कॉर्पोरेट सेक्टरमध्ये प्रत्येक दिवशी दिवसाचा हिशोब केला जातो, म्हणजे तो कामांचा असतो, गुणवत्तेचा असतो, पैशाचा असतो, प्रॉफिटचा असतो. हे जर तुम्ही वर्ष वर्ष जर रिलॅक्समध्ये राहिला तर तुम्हाला लक्षात येणार नाही की व्यवसायाचे पॅटर्न बदलले. तुम्ही आता पाहिलं असेल की पुन्हा मी फूड रिलेटेडच व्यवसायाचे सांगतो की आता मिसळचे हॉटेल्सचं प्रमाण वाढलेलं दिसतं. म्हणजे प्रत्येक हॉटेलच्या बाहेर मिसळच असं नाव दिलंय, खास करून पुणे जिल्ह्यात आपण जर बोलायचं झालं तर. हे कारण काय झालं की आता लोकांच्या अट्रॅक्शन पॉईंट कसे झाले. आता पारंपरिक हॉटेल व्यवसाय करणाऱ्याच्या हे जर लक्षात आलं तर तो स्वतःच्या हॉटेलचं स्वरूप बदलू शकतो, त्याची रचना बदलू शकतो. म्हणजे लॉसमध्ये जाण्यासाठी मध्ये खूप वेळ जातो, पण हा जर गाफील राहिला आणि त्याने स्वतःचं ॲनालिसिस नाही केलं तर मग व्यवसाय लॉसमध्ये जातो. त्यामुळे ही काळजी घ्यायला पाहिजे.
सर, एखादा सक्सेसफुल उद्योजक आहे ज्याचा टर्नओव्हर काहीतरी कोटीत आहे, तर त्या उद्योजकाने त्याची इन्व्हेस्टमेंट कशा कशात केली पाहिजे, कोणकोणत्या घटकात, कोणकोणत्या बिझनेसमध्ये केली पाहिजे? एखादा बिल्डर आहे, एखादा हॉटेल व्यावसायिक आहे.
इन्व्हेस्टमेंट ही नॉर्मली तुमचं जे ध्येय आहे, तुमचं जे गोल सेटिंग आहे, आता समजा तुमचं ध्येय हे तोच व्यवसाय व्हर्टिकली मोठा करायचा आहे.
हो.
व्हर्टिकली म्हणजे तुमचा व्यवसाय शिरूरमध्ये आहे आणि तो तुम्हाला राज्यभर न्यायचा आहे, तर तुमची गुंतवणूक त्या व्यवसायातच झाली पाहिजे.
हं, हं. बरं.
तुम्हाला तो व्यवसाय हा एक निमित्त मात्र आहे आणि स्वतःसाठी त्याचे पैसे वापरायचे.
हं,
अशा केसमध्ये दुर्दैवाने काही लोक स्वतःचा बंगला, स्वतःच्या गाड्या याच्यामध्ये गुंतवणूक करताना दिसतात.
हं,
तर इथे मात्र काय होतं की मग त्या प्रगतीला लगाम लागतो, ती प्रगती नंतर नंतर कमी व्हायला लागते.
हं,
काही व्यावसायिक हे इथून पुढच्या काळात ट्रेंडिंग बिझनेस कोणते असणार आहे त्याच्यामध्ये पैसे गुंतवायला लागतात. म्हणजे फूड प्रोसेसिंगचा बिझनेस समजा, काही लोक त्याच्यात म्हणजे दुसऱ्या व्यवसायामध्ये, काही लोक आपल्याच व्यवसायात पैसे गुंतवतील, काही लोक अन्य व्यवसायामध्ये पैसे गुंतवतील, म्हणजे बिझनेसचे अनेक प्रकार आहेत. त्यामुळे अशा ठिकाणी व्यवसाय, कारण पैसा जर व्यवसायात गुंतवला तर तो 10 पटीने 100 पटीने वाढू शकतो. आता काही मंडळी म्हणतील की मी पैसा बँकेत ठेवतो, हे जुन्या काळातले उद्योजक झाले किंवा छोटे उद्योजक झाले. काही उद्योजक असं म्हणतील की आम्ही शेअर्समध्ये पैसे गुंतवतो. तर मला असं वाटतं की यातला मी तज्ज्ञ नाही, यातला तज्ज्ञ कदाचित वॉरन बफे असतील किंवा जे मंडळींनी याच्यामध्ये काम केलंय की पैशाची गुंतवणूक ही विविध सेक्टर्समध्ये व्हायला पाहिजे.
हं.
त्या वर्तुळाच्या विविध त्रिज्यांच्या ते जे सेक्टर्स आहेत, काही पैसा हा तुमच्या व्यवसायासाठी झाला पाहिजे, काही पैसा हा तुमच्या व्यवसायाच्या मार्केटिंगसाठी झाला पाहिजे, तिथे चेंगटपणा चालणार नाही. काही पैसा हा तुमच्या प्रेझेंटेशनसाठी, म्हणजे छान पद्धतीने व्यवसाय तो दिसला पाहिजे, ग्राहक आले पाहिजेत, ते सुखावले पाहिजेत, यासाठी जायला पाहिजे. काही पैसा हा तुमच्या इतर व्यवसायामध्ये जायला पाहिजे. काही पैसा हा भविष्याच्या दृष्टीने ज्या तुमच्या तजवीजी करायच्या त्यासाठी जायला पाहिजे. फार कमी पैसा हा चैनीसाठी जायला पाहिजे. बरेच मोठे उद्योजक ज्यांची चौथी पिढी पाचवी पिढी आता दिसते, ती सगळी मंडळींची राहणी खूप साधी दिसेल आणि 2 वर्षात व्यवसाय फुललेले मंडळी कदाचित तो पैसा उडवताना दिसतील. मला असं वाटतं की त्या पैशाचं नियोजन हे अधिक सक्षमतेने, सकारात्मकतेने केलं पाहिजे.
म्हणजे आर्थिक साक्षरतेची गरज आहे असं आपणास म्हणायचं आहे.
आर्थिक साक्षरतेची गरज आहे. जो मनापासून व्यवसाय करतो, स्वतः कष्टातून करतो, त्याला ही आर्थिक साक्षरता होते किंवा त्याच्या संपर्कातली मंडळी त्याला गायडन्स करतात.
हं.
आणि आज अशा पद्धतीची आर्थिक साक्षरता ही अवघड गोष्ट राहिलेली नाही.
अनेक व्यावसायिक शेअर मार्केटमध्ये लँड घेण्यामध्ये, भूखंड घेण्यामध्ये किंवा प्रॉपर्टी घेण्यात पैसे गुंतवण्यात, ही गुंतवणूक खरंच योग्य आहे का? आपला अनालिसिस काय सांगतंय?
आता ते प्रत्येकावरती अवलंबून आहे. ज्याला स्वतःसाठीच करायचंय तो स्वतःचा बंगला, स्वतःसाठी लँड घेऊ शकतो.
हं,
एखादा व्यक्ती स्वतःच्या व्यवसायासाठी लँड घेऊ शकतो आणि तो एका गुंठ्यात असलेला व्यवसाय तो कदाचित 2 एकरमध्ये करू शकतो. आता ही लँड इन्व्हेस्टमेंट ही महत्वाची.
स्वतःच्या बंगल्यासाठी जर इन्व्हेस्टमेंट आहे, आता ही कोणत्या टप्प्यात करावी याला पण अर्थ आहे. वयाच्या 25वी करायची का ती 40व्या करायची का म्हातारपणात करायची, हा ज्याच्या त्याच्या प्रायोरिटीचा प्रश्न.
नाही, मग शेअर मार्केटमध्ये उद्योजकांनी इन्व्हेस्टमेंट करावी का?
नाही, मी शेअर मार्केटबद्दल मी असं म्हणेल की ते हल्ली आपण म्हणतो की एखाद्या गोष्टीची चर्चा चालू झाली की फक्त त्याचीच चर्चा चालू राहते.
हां हां
मला असं वाटतं की तो एक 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 भाग झाला, त्याच्या व्यतिरिक्त अनेक भाग.
बघ, शेवटचाच शेवटचाच मुद्दा, भारतीय उद्योजक आणि पाश्चिमात्य देशातील उद्योजक यांमध्ये काय डिफरन्स आहे, यांमध्ये फरक काय आहे?
पाश्चिमात्य देशांमध्ये एखादा व्यवसाय चालू करताना सगळ्या सिस्टीम चालू झाल्याशिवाय बिझनेस चालू होतो. आपल्याकडं अर्धवट सिस्टीमवरतून आपण चालू करतो. जसं ताटामध्ये सगळ्या गोष्टी वाढल्यानंतर जेवायला सुरुवात करायची असते, हे पाश्चिमात्य मंडळींची तजवीज सगळी पूर्ण सेटअप पूर्ण झाला आणि मग बिझनेस चालू झाला.
हम्म, हम्म.
आपल्याकडे इलेक्ट्रिकल कनेक्शन नसल्यापासूनच आपण तिथं काम चालू करायचा प्रयत्न करतो. पाणी नसतं, रस्ते नसतात, कनेक्टिव्हिटी नसते, इन्फ्रास्ट्रक्चर नसतं आणि अर्धवट गोल्स असतात, माणसं स्किल्ड नसतात आणि आपण बिझनेस चालू करतो. कारण आपल्याकडे आपला दोष नाही त्याच्यामध्ये, आपण दोष देत नाहीये. आपल्याकडे रचना तशी, आपण अजून ग्रोईंग कंडिशन आहे. परदेशामध्ये या सगळ्या गोष्टींची रचना ऑलरेडी शासन त्याच्यामध्ये काहीतरी लक्ष घालत असतं आणि मग व्यवसाय चालू होतो, त्याला ते सपोर्ट केला जातो आणि मग तिथून त्याचा त्याचा जो स्ट्रगल आहे हा त्याच्या गुणवत्तेचा आहे. आपल्याकडे बाकी अनेक स्ट्रगलमधनं त्याला जायला लागतं. कोर्ट कचेऱ्या, भावकी गावकी अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये असतात. बऱ्याच वेळा त्याला आपलीच लोक त्रास देऊ शकतात. तर या सगळ्याच्यामध्ये परदेशातला उद्योजक हा अधिक स्टेबल आहे असं मला वाटतं.
नक्कीच सर, धन्यवाद. खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती दिली आणि युवा उद्योजकांना तुम्ही एक असं मार्गदर्शन केलं की लॉस न होता योग्य अशी इन्व्हेस्टमेंट करा. धन्यवाद सर.